पहिल्यांदाच लाडक्या भावाचा पक्ष म्हणजे एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री यांचा धनुष्यबाण ही निशाणी आता उदगीरमध्ये प्रचंड जोरात या ठिकाणी प्रतिसाद मिळत आहे आणि या निशाणीवर लोक प्रचंड बहुमताने विजयी करतील असा आम्हाला विश्वास आहे. आज उदगीरमध्ये घाणीचं साम्राज्य आहे. मी आमदार असताना 10 वर्षामध्ये पिण्याच्या पाण्याचं नियोजन करण्यासाठी मी लिंबोटी धरणाचं म्हणजे नांदेड जिल्ह्यातून पाणी पुरवठा केला, मुबलक पाणी पुरवठा आहे, परंतु आजही इथं उदगीरकरांना पिण्याचं पाणी मिळत नाही आणि त्या पिण्याच्या पाण्यावर मोठ्या प्रमाणामध्ये एका एका कुटुंबाला 3-3 हजार रुपयाचा टॅक्स. काय प्रथा आहे, कशा पद्धतीची लूट आहे. तुम्ही बघा, शहरामध्ये 25 वर्षाची झाडं त्या ठिकाणी काटेरी झाडं लावलेली आहेत, त्याची किंमत किती आहे मला काय लक्षात नाही. एका झाडाची किती किंमत आहे म्हणजे 32,000. वाळलेलं झाड कुठल्याच कामाचं नाही, लोकांना पिण्याचं पाणी देऊ शकत नाही. ते लिंबोटी धरणाचं पाणी मुबलक असून सुद्धा सुधाकर भालेरावनं मंजूर केलेलं पाणी मी आणून त्या ठिकाणी फिल्टर करून पाणी द्यायसाठी सुविधा केलेली आहे, परंतु त्या ठिकाणी नियोजनाचा अभाव, भ्रष्टाचाराचा उत्मात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. यांना गोरगरीब जनतेचं काही देणं घेणं नाही, फक्त पैसे वाटा, गोरगरिबांना दारू पाजा आणि मतदान खरेदी करा, अशा पद्धतीची भूमिका झाल्यामुळं या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांची ही जी धनुष्यबाण निशाणी आहे, पहिल्यांदा या ठिकाणी उदगीरकरांना पर्याय मिळालेला आहे आणि हा पर्याय येणाऱ्या 2 तारखेला प्रचंड बहुमताने उदगीरकर धनुष्यबाण या निशाणीवरील बटन दाबून विजयी करतील आणि मी विश्वास देतो. उदगीरकरांच्या मूलभूत गरजा म्हणजे नाली, गटारं म्हणजे स्वच्छता अभियान, रस्ते याची जर अवस्था बघितली तर आज उदगीर शहरामध्ये चालायला येत नाही, एवढी बिकट अवस्था आहे. आणि अशा बिकट अवस्थेमध्ये हेच आमचे मित्र पक्ष म्हणतात की या ठिकाणी नगरसेवकांनी काम नाही केलं. नगरसेवक कोण होते, सत्ता कोणाची होती, आमदार कोण आहेत, हे सगळं असताना जर आपण जनतेची जर दिशाभूल करत असाल तर ही फसवणूक आहे. आणि जर काही पैसे देऊन मतदान खरेदी करण्याचं जर पाप जर कराल तर हे उदगीर बाबाची नगरी आहे, खाजा बादशाची नगरी आहे, तुम्हाला या ठिकाणी धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास आहे. आणि निश्चितच माननीय एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री यांच्याकडे नगर विकास खातं आहे. या नगराचा विकास करण्यासाठी जेवढा लागेल तेवढा पैसा, जेवढ्या लागेल तेवढ्या योजना मंजूर करण्याचं काम या ठिकाणी आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार आहेत, अत्यंत उच्च शिक्षित MA B.Ed English पंचाक्षरी सुनीता मॅडम आणि आमचे सर्व नगरसेवक शिवसेनेचे जे कार्यकर्ते आहेत अत्यंत प्रामाणिकपणानं आमच्या उदगीरकरांची सेवा केल्याशिवाय राहणार नाहीत असा मला विश्वास आहे. आणि मी 10 वर्षामध्ये जे कामं केली त्याच कामाचं गुणगान हे लोकं करतात. आज उदगीरकरांच्या समोर काय दिले हो गेल्या 7 वर्षामध्ये विचारा. आमचे लोकप्रतिनिधी आमदार महोदय या ठिकाणी कशा पद्धतीनं त्या ठिकाणी रोडच्या बीचमध्ये जे झाडं लावले, लोकांना 200 लिटर पाणी देऊ शकत नाहीत वेळेवर आणि त्या ठिकाणी झाडं लावतात ती बी वाळलेली झाडं.
कशाचा फायदा करू शकतात, कशाची लूट कशा पद्धतीने करतात, जनतेची दिशाभूल कशी करतात, याचा जर विचार जर केला तर उदगीरकर जनता आता हतबल झालेली आहे. त्यांना पर्याय पाहिजेत होता. या ठिकाणी सर्व टोळी मिळून जर पैसे खाण्यासाठी जर या ठिकाणी एकत्रित झाली असेल तर ह्या टोळीला हद्दपार करून एकनाथ शिंदे साहेबांच्या लाडक्या भावाचा पक्ष म्हणजे लाडक्या बहिणीला आता पहिल्यांदा या ठिकाणी संधी मिळालेली आहे की आपल्या एकनाथ शिंदे साहेबांनी लाडक्या बहिणींना जे मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक सहाय्य करून थेट बँक खात्यामध्ये जे पैसा देण्याचं काम केलं ते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना केलं आणि त्या लाडक्या बहिणी आता लाडक्या भावाच्या पक्षाला धनुष्यबाणाला भरघोस मताने विजयी केल्याशिवाय आमचे लाडक्या बहिणी आणि लाडके भाऊ आमचा सर्व मतदार राजा या ठिकाणी धनुष्यबाणाला बहुमतानं प्रचंड विजयी करणार अशा पद्धतीचा निर्धार या उदगीरकरांनी केलाय म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. तुम्हाला आता येत्या 2 तारखेला मतदानाच्या रूपानं आणि 3 तारखेला निवडणुकीच्या निकालाच्या रूपानं तुम्हाला.